तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिला गुरुवार आहे. उद्यापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. ज्या घरामध्ये दर गुरुवारी महिला ह्या सेवा करतात त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. सेवा उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. गुरुवारी फरशी पुसू नये असं म्हणतात, पण गुरुवारी जर तुम्ही पारायण करत असाल, गुरुवारच्या पूजेची मांडणी करणार असाल तर ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. तुळशीला न तापवलेलं दूध अर्पण करा. एकादशीला तुळशीला दूध अर्पण करू नका. तुळशीला दिवा लावावा. दर गुरुवारी केंद्रात किंवा मठात जावं, पण केंद्र किंवा मठ जर नसेल तर घरामध्ये आपल्याकडे स्वामी महाराज, दत्त महाराजांचा फोटो असतो. फोटोसमोर बसून जे काही चांगलं घडलं आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. गुरुचरित्रातला 14वा 18वा अध्याय वाचावा. दत्त बावनीचं पण पठण करू शकता. केंद्रात, मठात किंवा मंदिरात जर तुम्ही जात असाल तर प्रसाद म्हणून तुम्ही केळी देऊ शकता. गुरुवारी केळीच्या झाडाचं पूजन.